नमस्कार. lagnanantarhoilachprem आजच्या भागात आपल्याला मालिनी जीवापाशी बसून जीवाला शुद्धीवर येण्यासाठी त्याच्याशी बोलत असते आणि नंदिनीला मी म्हणाले होते लक्ष ठेव तुझ्याकडे, दुर्लक्ष करू नको, तिने दुर्लक्ष केलं. आणि दुसरीकडे नंदिनी वडाच्या झाडाची पूजा मनापासून करत असते. वडाच्या पूजा करताना तिला पायाला काच लागल्यामुळे खूप दुखत असते, तरी ती फेऱ्या मनापासून मारते. मालिनी जीवाला सांगते की नंदिनीला एकटं सोडू नको, लक्ष दे त्याच्याकडे असे सांगितले होते, पण तिने लक्ष दिले नाही. दुसरीकडे नंदिनी पायाला लागले असेल सुद्धा वडाच्या झाडाला फेऱ्या मारत असते. जीवाला शुद्धीवर येताच मालिनीला खूप आनंद होतो आणि जीवा शुद्धीवर आल्यावर त्याचा हात चुकून घड्याळाला लागतो आणि तेच घड्याळ नंदिनीकडे सुद्धा असते आणि ते वाजायला लागते. ते ऐकून नंदिनीला सुद्धा कळते की जीवा शुद्धीवर आले आहे. ती नमस्कार करते. जीवा शुद्धीवर येताच मालिनीला आनंद होतो आणि जीवा शुद्धीवर आल्यावर नंदिनीचंच नाव घेतो आणि नंदिनी कुठं आहे असे मालिनीला विचारतो. मालिनी नंदिनीला फोन करते आणि जीवा शुद्धीवर आला आहे हे सांगते. मग नंदिनी पूजा करून लगेच घरी येते. घरी आल्यावर ती मालिनीकडे जाते आणि मालिनी बघते की नंदिनीच्या पायाला काहीतरी लागले आहे. म्हणते की बस तू इथे, दाखव मला, आणि तिची काळजी करते आणि दोघे बोलत बसतात. मग नंदिनी सांगते की काच लागल्यामुळे असं असं झालं आहे. नंदिनीची मालिनी माफी मागते आणि चुकलं माझं, माफ कर असे बोलत असते. दोघे बोलत बसतात. दुसरीकडे पार्थ आणि काव्या वडाच्या झाडात पूजा करायला गेले असतात. पार्थ काव्याकडे तर बघतच असतो, तिला मदत करत असतो पूजा करायला. दोघे मिळून नमस्कार करतात. काव्या पार्थला म्हणते की काय पूजाला अर्थ आहे का खरंच? एका झाडाला भोवती फेऱ्या मारल्या, 7 फेऱ्या मारून आयुष्य वाढतं का पार्थ? असं खरं असेल का पार्थ हे? दुसरीकडे मालिनी म्हणते की नंदिनी तू आता जीवाची काळजी घे, मी जाते वडाची पूजा करायला, जीवाकडे लक्ष दे, आजारी आहे तो अजून, फक्त त्याला शुद्ध आली आहे. आणि मालिनी म्हणते आता तुम्हाला एकमेकांपासून कोणीही, मी काय कोणीही दूर करू शकणार नाही. आणि दुसरीकडे पार्थ काव्याला समजून सांगतो की बायका, मी बायका तर पुरुष देखील नाही तर पुरुष देखील फेऱ्या मारू शकतात, लग्नात असतात आणि वर्षातून एकदा फुल देणारा पुरुषच असतो, पण त्या फुलाचं गुलकंद करून संसारात गोडवा वाढवतात त्या बायका. आता उद्याच्या भागात कळेल की नंदिनीला काय माहीत आहे काव्याबद्दल.